जय सद्गुरू. मी आहे स्नेहा. मी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत गुढीपाडव्यानिमित्त साखरेची माळ कशी तयार करायची ती. घरच्या घरी अगदी सोपी पद्धत आहे. चला मग पाहूया साखरेची माळ कशी तयार करायची ती. मी इथे एक पॅन घेतला आहे, त्याच्यात एक वाटी साखर घेतली आहे. एक वाटी साखरला अर्धी वाटी पाणी घेणार आहे. जास्त प्रमाणात पाणी टाकायचं नाही, कारण आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. इथे पाणी टाकून आला मंद गॅसवरती आपण याचा पाक तयार करणार आहोत. नॉनस्टिकी पॅन आहे हा, खाली चिटकणार नाही म्हणून हा नॉनस्टिकी पॅन घेतलेला आहे. तुम्ही हवंय तर कढईमध्ये पण घेऊ शकता. इथे आपण पळाने हलवून हलवून घेऊया, कारण हे नॉनस्टिकी पॅन आहे त्याच्यामुळे खालून बबल्स वगैरे असे येत आहेत. तुम्ही पाहू शकता, अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये बनणारी अशी ही रेसिपी आहे. आपल्याला इतकं त्याला आटवायचं नाही आहे, आपला पाक रेडी होईल इतका पाक तयार करून घ्यायचा आहे. मी इथे 2 चम्मच असे दूध घेतलेलं आहे. दूध टाकल्याने आपले जे साखरेचा पाक आहे त्याच्यावरचा जो काळसटपणा असतो तो निघून जाण्यासाठी 2 चमचे दूध टाकलं आहे. तुम्ही पाहू शकता आता जे काय काळसरपणा आहे तो वर असा येईल, तर मग एका चमच्याच्या साहाय्याने मी काढून घेते आहे. साखरेवरती जो काळपटपणा असतो दूध टाकल्याने तो असा वर अलगद येतो आणि आपल्या ज्या साखरेची माळ आहे ती अशी पांढरी शुभ्र बनते. ऑलमोस्ट आपली इथे रेडी होत आलेली आहे. साखरेचा पाक हा रेडी होत आलेला आहे. ह्याला आपण एका पसरट भांड्यामध्ये असा थेंब टाकून पाहायचा. जर तो थेंब असा पसरला तर समजायचा आपला पाक रेडी नाही आहे, आणि जर तो थेंब तिथेच थांबला तर समजायचा आपला पाक हा रेडी झालेला आहे. इथे आपला पाक रेडी झालेला आहे. आपण आता साच्यामध्ये घालणार आहोत. इथे मी अशा स्टील स्टीलची वाटी घेतलेली आहे 6. इथे मी हा दोऱ्याचा माप घेत आहे का आपल्या जी माळ बनवायची आहे त्या माळीला केवढा आपल्याला दोरा हवा आहे त्याचा माप घेतलेला आहे. हा दोरा आपण पाण्यामध्ये भिजून ठेवायचा आहे. मी आता ह्या वाट्यांना तूप लावून ठेवणार आहे. तूप लावल्याने जे काय आपण सारण याच्यात टाकणार आहोत ते अलगद सुटण्यासाठी. इथे तूप लावून घेतलेले वाट्यांना आणि दोराही टाकून ठेवलेला आहे. दोरा असा खोलवर आपण चिटकून या तुपाला ठेवायचा आहे, कारण जेव्हा आपण ही माळ काढू तेव्हा हे दोरा तुटायला नको. आता आपण याच्यामध्ये जे सारण बनवलं आहे, पाक बनवला आहे, ते पाक टाकणार आहोत. हे प्रोसिजर आहे, हे पटकन करावं लागतं, नाहीतर जे काय आपण साखरेचा पाक बनवला आहे तो थंड होऊ शकतो आणि मग आपल्याला या वाट्यांमध्ये टाकायला जमणार नाही. गरम गरम असतानाच आपल्याला साच्यांमध्ये भरायचा आहे. साच्यांमध्ये भरल्यानंतर अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये आपल्या ह्या साखरेच्या माळी बनवून अशा रेडी होणार आहेत. तुम्हाला हव्या असतात तर तुम्ही फूड कलर टाकूनही आपण साखरेच्या माळ्या बनवू शकतो. अवेलेबल असतील तर टाका, नाहीतर अशा आपल्या साखरेच्या पाकानेही तुम्ही करू शकता. इथे मी फक्त डिझाईन काढण्यासाठी इथे एक फूड कलर ग्रीन कलर असा घेतलेला आहे. फूड कलर आहे हा. मला साखरेच्या गाठींवरती डिझाईन करायला आवडते म्हणून मी डिझाईन इथे थोडीफार केलेली आहे. अगदी सुंदर अशी साखरेची गाठ ही डिझाईन केल्यावर दिसते. माझ्याकडे अवेलेबल ग्रीन कलर होता म्हणून मी ग्रीन कलर घेतला. जर तुम्हाला डिझाईन वगैरे काय करायची नसेल, साधी अशी माळ बनवायची असेल तर तुम्ही ही स्किप करू शकता. पण अगदी छान अशी डिझाईन वरच्यावर अशी दिसायलाही खूप छान दिसते ती, तुम्ही पाहू शकता. साखरेच्या पाकाची जी माळ आहे ती सुकल्यावरती खूप छान अशी गुढीला उठून दिसते. जर तुम्ही ही गुढीला वगैरे नैवेद्य म्हणून ठेवलात तरी खूप उत्तम अशा रीती दिसते ती. आपल्याला हवी तशी आपण डिझाईन करू शकतो. छान अशी डिझाईन माझी बनलेली आणि छान दिसत होती साखरेची माळ ही.
तुम्हाला हवी असेल तर अशा पद्धतीत तुम्ही बनवून बघा, छान अशी बनते साखरेची माळ. ह्या आता आपण साखरेची जी माळ आहे ती काढणार आहोत. अगदी सहजरित्या ही अशी निघते चमच्याने वगैरे जर तुम्ही काढाल तर, कारण ही थंड झालेली आहे. फक्त 5 मिनिटात ही थंड झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कशी अलगदरित्या ही निघत आहे. अशी आपली गुढीपाडव्यासाठी साखरेची माळ ही तयार झालेली आहे. घरच्या घरी अशी साधी एकदम पद्धत आहे. तुम्ही पाहू शकता अलगद अशी निघत आहे. ही तयार झालेली आहे आपली साखरेची माळ. घरच्या घरी सोप्या पद्धतीत अशी बनणारे आहे. माझ्या पद्धतीत तुम्ही करून पहा, खूप छान अशी दिसते डिझाईन याच्यावरती. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. गुढीपाडव्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.